नमस्कार. गैरसमज vs समज तीस दिवस series, गैरसमज तेवीस. स्ट्रेसमुळे खातो ही बहाणा बनवतो. स्ट्रेस आला की आपण म्हणतो, काय करू, स्ट्रेस आला म्हणून खाल्लं. स्ट्रेस आला की काही जण चॉकलेट खातात तर काही जण वडापाव, काही जण तर दोन ताट भात खातात. पण सत्य काय आहे? स्ट्रेस हा खाण्याचा नाही, विचारांचा प्रश्न आहे. स्ट्रेसमध्ये शरीरात कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन वाढतं. ते तुम्हाला सुरक्षा हवी असं सांगतं. पण शरीर सुरक्षित वाटण्यासाठी आपण थेट पिझ्झाकडे धाव घेतो. म्हणजे भावना बिघडल्या, पण उपाय काय निवडला तर बर्गर. स्ट्रेस आला की खाणं ही सवय आहे. सवय बदलता येते. जसं की चालायला जा, पाणी प्या, पाच खोल श्वास घ्या, एका दिवशी मनमोकळं बोला. स्ट्रेसनं तुम्हाला खायला लावलं नाही, तुम्ही स्ट्रेसला खाण्याचं कारण बनवलं. स्ट्रेसमधून खाणं नाही, मोकळं होणं शिका. फॉलो करा अशा सायन्स बेस्ड माहितीसाठी. उद्या भेटू नवीन गैरसमज दूर करण्यासाठी. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त जगा डॉक्टर स्वातीसोबत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. धन्यवाद.